नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी डॉक्टर आशा विजय कोकणे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी तसेच साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपल्यासमोर सादर करते. कवितेचे शीर्षक आहे मी तर अजूनही गुलाम ग. मी तर अजूनही गुलाम ग. लई वर्षाची धरणी माता तुला माझा सलाम ग. लई वर्षाची धरणी माता तुला माझा सलाम ग. हातात नांगर फाटका सदरा मी तर अजूनही गुलाम ग. हातात नांगर फाटका सदरा मी तर अजूनही गुलाम ग. सावकारी आली अब्रू गेली, LPG आली जमीन गेली. सावकारी आली अब्रू गेली, LPG आली जमीन गेली. आता सेजनं घेतली या कमान ग. आता सेजनं घेतली या कमान ग. हातात नांगर फाटका सदरा मी तर अजूनही गुलाम ग. मी तर अजूनही गुलाम ग. कर्ज माफीनं अश्रू पुसलं, भाव वाढीचं थैमान सुटलं. कर्ज माफीनं अश्रू पुसलं, भाव वाढीचं थैमान सुटलं. सारं घरदार झालं निलाम ग. सारं घरदार झालं निलाम ग. हातात नांगर फाटका सदरा मी तर अजूनही गुलाम ग. मी तर अजूनही गुलाम ग. पूर आला दागिन मोडलं, पूर आला दागिन मोडलं, दुष्काळ आला घरदार सोडलं. पूर आला दागिन मोडलं, दुष्काळ आला घरदार सोडलं. मनात वाटतं घेऊन फाशी होईन आता हलाल ग. मनात वाटतं घेऊन फाशी होईन आता हलाल ग. हातात नांगर फाटका सदरा मी तर अजूनही गुलाम ग. हातात नांगर फाटका सदरा मी तर अजूनही गुलाम ग. आमच्या शेतीला पैसा नाही, क्रिकेटची त्यांना चटक लई. आमच्या शेतीला पैसा नाही, क्रिकेटची त्यांना चटक लई. नांगर सोडतो बॅटबॉल मी खेळतो तेव्हाच होईल धमाल ग. नांगर सोडतो बॅटबॉल मी खेळतो तेव्हाच होईल कमाल ग. करू IPLची धमाल ग. करू IPLची धमाल ग. हातात नांगर फाटका सदरा मी तर अजूनही गुलाम ग. हातात नांगर फाटका सदरा मी तर अजूनही गुलाम ग. मी तर अजूनही गुलाम ग. धन्यवाद.